नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो आणि माझ्या दादांनो आणि ताईंनो. बघा, सर्वप्रथम काही गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्ही आता यूट्यूबर आहे, तुम्हीसुद्धा यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करत आहे आणि तुम्हाला पण एका गोष्टीची आशा आहे की बाबा चला यूट्यूबवरून दोन पैसे आपणसुद्धा कमवणार आहे कधी ना केव्हा ना केव्हा. बट त्या ठिकाणी तुम्ही मेहनत करत आहे आणि मेहनत त्या ठिकाणी तुम्ही करत आहे तर ती मेहनत त्या ठिकाणी सफल झालीच पाहिजे. जेणेकरून असं व्हायला नको तुम्ही मेहनत करत आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे मोठ्या मुश्किलनं त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी कंप्लीट केलेले आहे. बट त्या ठिकाणी अप्लाय केल्यानंतर मॉनिटायझेशनला त्या ठिकाणी काय रे तुमचं चॅनल त्या ठिकाणी डिमॉनिटाईज झालं. काय फायदा, म्हणजे मॉनिटायझेशन यूट्यूबनं केलं नाही. तर बघा, सगळ्यात प्रथम काय गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. तुम्ही जर ह्या चुका करत असाल तर त्या चुका सर्वप्रथम करणे टाळा आणि जे व्हिडिओ तुम्ही बनवलेले आहे ते व्हिडिओला पहिले प्रायव्हेट करा, त्यानंतर ते व्हिडिओ डिलीट मारा. तर बघा, तुमच्या चुका ह्या जर केलेल्या असेल तर त्या व्हिडिओला तुम्ही प्रायव्हेट करून डिलीट करा अगोदर, तुम्हाला सांगतो. कारण की एकदा 4000 घंटे आणि 1000 सबस्क्राईब कंप्लीट झाले, मॉनिटायझेशनला अप्लाय केलं, त्यानंतर यूट्यूबनं जर तुमचं चॅनल मॉनिटाईज नाही केलं तर त्या ठिकाणी तुम्ही एवढं निराश होसाल, एवढं निराश होसाल की तुम्ही यूट्यूबवरती काम करणं त्या ठिकाणी सोडून देता. अक्षरशः माझ्यासोबत ती रिअल एक कंडिशन झालेली आहे. मला याबद्दल जास्त काही फारसं माहीत नव्हतं. मी त्या ठिकाणी गुगलवरून फोटोज घ्यायचो, 11 लॅबनं व्हॉईस वगैरे त्या ठिकाणी व्हॉईस ओव्हर करायचो, सॉन्ग म्युझिक वगैरे लावायचो. बट हे सगळं केलं आणि माझे व्हिडिओ त्या ठिकाणी व्हायरलमध्ये गेले, फास्टमध्ये क्रायटेरिया वगैरे सगळं कंप्लीट झालं. 2-3 महिन्यात माझं चॅनल मी ठिकाणी मॉनिटायझेशनला अप्लाय केलं. बघा, फर्स्ट टाईम मी जेव्हा माझं चॅनल मॉनिटायझेशनसाठी अप्लाय केलं त्या ठिकाणी माझं 24 तासाच्या आत मला त्या ठिकाणी यूट्यूबकडून मेल आला की you are not eligible your partner program, YouTube partner program, म्हणजे तुम्ही यूट्यूबच्या पार्टनर प्रोग्राममध्ये सामील होण्यास काय अरे त्या ठिकाणी पात्र नाही, असा ईमेल आला. तर मी बघितलं, त्यानंतर यूट्यूबवरती खूप सारे व्हिडिओ बघितले. त्यानंतर मला असं निदर्शनात आलं की मी जे व्हिडिओ बनवलेले आहेत त्या ठिकाणी मी खरंच रिअलमध्ये त्या ठिकाणी मी जे सॉन्ग आहे ते सॉन्गसुद्धा यूट्यूबचंच त्या ठिकाणी यूज केलेलं आहे. म्हणजे यूट्यूबवर जे ऑर्डर राहते तिथं डाउनलोड केलेलं ते सॉन्ग आणि ते सॉन्ग वापरलं. त्यानंतर गुगलवरती जेवढे काही फोटोज वगैरे राहते ते फोटोज त्या ठिकाणी केले आणि त्या फोटोचा व्हिडिओ बनवला, तरीसुद्धा माझं चॅनल त्या ठिकाणी काय रे यूज कंटिन्यू त्या ठिकाणी अनएलिजिबल करण्यात आलं, म्हणजे त्या ठिकाणी अपात्र करण्यात आलं. त्यानंतर मला त्या ठिकाणी डबल 15 दिवसाचा वेळ देण्यात आला. 15 दिवसाचा वेळ देऊन त्यांनी काय सांगितलं की तुमच्या चॅनलवरती जे व्हिडिओ आहे ते तुम्ही चेक करा स्वतः, त्याच्यामध्ये तुम्ही काय चुका केलेल्या आहे आणि ते व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी डिलीट मारा. बघा, यूट्यूब काय करतं, ज्यावेळेस आपण मॉनिटायझेशनला अप्लाय करतो ना, सगळ्यात जास्त व्ह्यूज कोणत्या व्हिडिओला येईल आणि सगळ्यात जास्त वॉच टाईम कोणत्या व्हिडिओनं दिलेला आहे आणि त्याचबरोबर सगळ्यात जास्त सबस्क्रायबर कोणत्या व्हिडिओनं तुम्हाला दिलेले आहे, ते जे व्हिडिओ आहे तो जो व्हिडिओ आहे तो सगळ्यात पहिला यूट्यूब त्या ठिकाणी चेक करतं आणि त्याच व्हिडिओमध्ये नेमकी कमी असली की आणि कमी असली की लगेच त्या ठिकाणी आपल्याला ताबडतोब त्या ठिकाणी डिस्क्वालिफाय करतं आपलं मॉनिटायझेशनसाठी. तर माझं झालं कसं माहिती आहे का, तर मग माझे जे 2-3 व्हिडिओ व्हायरल झालेले होते चॅनलवरती, त्या व्हिडिओवरती मी ते चुका केलेल्या होत्या. म्हणजे जवळपास सगळ्याच व्हिडिओवरती मी टाकत होतो, कारण की तसंच कंटेंट मी रेग्युलर अपलोड Youtube वरती करत आलेलो होतो. त्यानंतर मला 15 दिवसाचा टाईम देण्यात आला की तुम्ही ते व्हिडिओ डिलीट करा आणि तुम्ही जे आहे त्या ठिकाणी नवीन व्हिडिओ बनवण्यास सुरुवात करा. तर मी बघितलं, म्हणलं चुका तर केलेल्या आहे मी आता चॅनलवरती, आता हे जर व्हिडिओ डिलीट करायचे तर त्या ठिकाणी व्हिडिओ डिलीट केल्यानंतर वॉच टाईम जातो, व्हिडिओ डिलीट केल्यानंतर सबस्क्रायबर मायनस होत नाही आहे, फक्त वॉच टाईम जातो. बट वॉच टाईम खूप इम्पॉर्टंट राहतो, कारण की वॉच टाईम कंप्लीट होत नाही सहसा. सबस्क्रायबर लवकर कंप्लीट होऊ शकतात तुमचे, पण वॉच टाईम सहसा कंप्लीट होत नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे. त्यामुळं बघा, तुम्ही सध्या जर Youtube वरती व्हिडिओ बनवत असाल, त्या ठिकाणी तुम्ही जर म्युझिक यूज करत असाल, तर गाणं एखादं टाकत असाल डाउनलोड करून, तर ते कृपया टाकू नका प्लीज गाणं. आणि त्याचबरोबर तुम्ही एखादा फोटो टाकत आहे आणि त्या फोटोवरती काहीतरी म्युझिक लावत आहे, ते सुद्धा बंद करा. फोटोसुद्धा चालत नाही आहे. हां, तुम्ही जर पर्सनल तुमचा म्हणजे Youtubeचं म्हणणं कसं आहे की तुमची काहीतरी व्हॅल्यू त्या ठिकाणी ॲड पाहिजे, काहीतरी म्हणल्यापेक्षा की 100% आपलं 100% असतं, 100%पैकी 80% व्हॅल्यू तुमची ॲड पाहिजे. जसं की मी आता ह्या ठिकाणी माझी जर व्हॅल्यू बघितली तर माझा व्हॉईस पण आहे आणि माझा चेहरा पण आहे, म्हणजे माझ्या दोन्ही व्हॅल्यू या ठिकाणी ॲड आहे. त्यामुळे यूट्यूब मला या ठिकाणी मॉनिटायझेशन, माझं चॅनलचे मॉनिटायझेशन ते सहज मॉनिटाईज केलेलं आहे Youtubeनं माझं. या अगोदर माझे एज्युकेशनचे व्हिडिओ आहे, त्या ठिकाणी काय केलेलं आहे मी की बाबा स्क्रीन रेकॉर्ड केलेलं आहे, माझा व्हॉईस केलेला आहे. Youtubeचं म्हणणं आहे की एक तर फेस दाखवा किंवा स्वतःचा व्हॉईस, म्हणजे काहीतरी तुमची व्हॅल्यू त्या ठिकाणी ॲड पाहिजे, जेणेकरून तुमचं चॅनल मॉनिटायझेशन व्हायला तुम्हाला म्हणजे यूट्यूब डायरेक्ट मॉनिटाईज करतं, सरळ सरळ सांगायचं म्हणजे. आणि विशेष म्हणजे AIचा यूज करू नका. AIचे यूज केला तुम्ही, AIचा यूज करून व्हिडिओ बनवला तर ते व्हिडिओसुद्धा त्या ठिकाणी यूट्यूब मॉनिटाईज करत नाही, हे पण लक्षात ठेवा. गाणे वापरू नका व्हिडिओमध्ये, त्यानंतर फोटोज वापरू नका. जेवढी स्वतःची व्हॅल्यू त्या ठिकाणी ॲड करायला जाईल तेवढी व्हॅल्यू ॲड करा. बाकीची विषय आहे मॉनिटायझेशनचा की एकदा यूज कंटेंट आला तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला मॉनिटायझेशनचं ते पार्टनर Youtubeचा पार्टनर प्रोग्राम जो राहतो त्या ठिकाणी तुम्हाला मॉनिटाईज केलं नाही, Youtubeनं त्या ठिकाणी तुमचं चॅनल मॉनिटाईज केलं नाही, तर नंतर मग 15 दिवसाचा टाईम देतो. नंतर आपण 15 दिवसात चॅनल ग्रो करू शकतो का? नाही करू शकत. कारण की आपल्याला जरी वाटतं की आपण एवढे सबस्क्रायबर वगैरे बनवले, बट 15 दिवसात ग्रो होणं शक्य नाही. कारण की त्या ठिकाणी आपण काय करतो, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ डिलीट मारतो आणि व्हिडिओ डिलीट मारल्यानं काय होतं, आपलं जे चॅनल आहे ते Youtubeच्या डेड लिस्टमध्ये पडतं आणि तिथून उठण्यासाठी त्याला खूप दिवस लागतात. त्यानंतर 15 दिवसात तुम्ही क्रायटेरिया कंप्लीट केला तरीसुद्धा बरं बाबा केला, तर त्यानंतर तुम्ही गेला, त्यानंतर झालं तर झालं मॉनिटाईज, नाही झालं मॉनिटाईज, त्याच्यानंतर परत तुम्हाला 3 महिने त्या ठिकाणी थांबावं लागतं, परत 3 महिन्यानंतर यूज कंटिन्यू होतो. तर असंच मला एका म्हणजे इंस्टाला एका मित्राची कमेंट आली की दादा माझं चॅनल जे आहे ते आता डिसेंबर महिन्यात मॉनिटायझेशनसाठी मी अप्लाय करू शकतो, अगोदर Youtubeनं त्या ठिकाणी मला रियूज कंटेंट म्हणून दिलेलं आहे.
तुम्ही साईडला बघू शकता, मी टाकलेलं आहे. तर बघा, आता ह्या गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या यूट्यूबसाठी. आता ठीक आहे बाबा, सगळ्या काही गोष्टी ओके आहे, तुमची फेस व्हॅल्यू आहे, तुमचा आवाज आहे आणि तुमची 1000 घंटे आणि 4000 सॉरी 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे वॉच टाईमसुद्धा त्या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. बट आता मॉनिटायझेशन कसं करायचं आहे? तर बघा, 3 स्टेप मॉनिटायझेशन राहते. सेकंडला राहतं आपलं गुगल ॲडसेन्स, आपल्याला त्या ठिकाणी ओपन करावं लागतं आणि थर्डला राहतं गेट रेव्हेन्यू इन प्रोग्रेस. आणि फर्स्ट जे ऑप्शन राहतं ते बघा, आणि पहिलं ऑप्शन राहतं बेस्ट टर्म कंडिशन. तर अशा 3 स्टेपमधून आपल्याला जावं लागतं. त्यानंतर आपलं यूट्यूब चॅनल जे आहे त्या ठिकाणी मॉनिटायझेशनसाठी पूर्णतः अप्लाय होतं. तर बघा, मॉनिटायझेशनला चॅनल गेल्यानंतर यूट्यूब आपल्या कोणकोणत्या गोष्टी चेक करतं, सगळ्यात जास्त व्ह्यूज आलेल्या आणि त्याचबरोबर सगळ्यात जास्त वॉच टाईम आणि सगळ्यात जास्त सबस्क्रायबर दिलेला व्हिडिओ. त्या व्हिडिओमध्ये आपली चुकी नसली पाहिजे. त्या व्हिडिओमध्ये जर चुकी असली तर त्या ठिकाणी 100% आपलं जे चॅनल आहे त्या ठिकाणी यूट्यूब मॉनिटायझेशन करत नाही आणि त्याच्यामध्ये कसलीही चुकी नाही सापडली तर आपलं चॅनल त्या ठिकाणी मॉनिटायझेशन होऊन जातं आणि आपण जे आहे ते Youtube वरून पैसे कमवण्यासाठी काय आहे त्या ठिकाणी एलिजिबल होतो. तर बघा, त्यानंतर विषय येतो की गुगल ॲडसेन्स पिन केव्हा येतो. तर बघा, या ठिकाणी नंतर आपल्याला गुगल ॲडसेन्समध्ये जावं लागतं. गुगल ॲडसेन्स क्रोमवरती सर्च मारावं लागतं. त्यानंतर आपलं त्या ठिकाणी गुगल ॲडसेन्स ओपन होतं. त्या ठिकाणी सेंड OTP send pin म्हणून ऑप्शन येतं. त्या ठिकाणी सेंड पिन केल्यानंतर आपण अगोदरच ॲड्रेस वगैरे फिलअप केलेला राहतो, तर तो ॲड्रेसवरती आपला जो आहे तो पिन ॲडसेन्स पिन तो त्या ठिकाणी ॲड्रेसवरती येतो. त्यानंतर आपल्याला $10 कंप्लीट करावं लागते. $10 कंप्लीट झाल्यानंतर आपल्या अकाउंटला की त्या ठिकाणी म्हणजे $10 कंप्लीट झाले त्यानंतर आपल्याला एक ऑप्शन येतं गुगल ॲडसेन्समध्ये की तुम्ही त्या ठिकाणी बँक्स त्या ठिकाणी ॲड करू शकता, बँक्स डिटेल त्या ठिकाणी टाकू शकता. म्हणजे जेणेकरून ज्यावेळेस आपले $100 कंप्लीट होईल त्यानंतर ते जे आहे पेमेंट आपल्या डायरेक्टली काय रे आपल्या यूट्यूब खात्यामध्ये जमा होईल. अशी ही प्रोसेस राहते. आणि मग ते ॲटोमॅटिक प्रोसेस महिन्याच्या दर महिन्याच्या 22 तारखेला यूट्यूबचं जे ॲटोमॅटिक पेमेंट आपल्या म्हणजे गुगल याच्यामध्ये बँक अकाउंटमध्ये येऊन जातं. आजचा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.